अमरावती महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप आणि शिवसेनेची जागावाटप संदर्भात महत्त्वाची बैठक पार पडली आम्ही संदर्भात चर्चा केली नाही तर प्रभागनिहाय चर्चा केली असे शिवसेना नेते आनंदराव वडसूळ यांनी सांगितलं अमरावती महानगरपालिकेत आम्हाला पन्नास जागा मिळाव्यात असं वाटतं असे आनंदराव वडसूळ म्हणाले तर अमरावती महापालिकेत शिवसेनेनं भाजपला पस्तीस ते बेचाळीस जागांचा प्रस्ताव दिल्याची सूत्रांची माहिती आहे अमरावतीमध्ये भाजप शिवसेना आणि युवा स्वाभिमानची युती पक्की झाली आहे आम्ही सकारात्मक पद्धतीनं समोरून जात आहोत कोणाला किती जागा मिळणार हे अजून सांगू शकत नाही जागा निवडून येण्यावर आमचा भर राहील मग ती जागा कोणत्याही पक्षाची असो त्या ठिकाणी आमची चर्चा सुरू आहे शिवसेनेने आम्हाला जागांचा प्रभागनिहाय प्रस्ताव दिला आहे भाजप नेते अमरावतीचे प्रभारी संजय कुटे यांनी याबद्दल सांगितलं अमरावतीच्या हॉटेलमध्ये दोन्ही पक्षातील नेत्यांची बैठक अद्याप संपली असून भाजपाकडून प्रभारी आमदार संजय कुटे तर शिवसेनेकडून आनंदराव वर्सूड चर्चेसाठी उपस्थित होते भाजप आणि शिवसेनेच्या चर्चेपूर्वी शिवसेनेची सकाळी स्वतंत्र बैठक पार पडली होती महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी प्रत्येक महानगरपालिकेमध्ये आणि अमरावतीमध्ये हजर शिवसेना आणि युवा स्वाभिमान याची युती आमची कन्फर्म आहे युवा स्वाभिमान सोबतही चर्चा अंतिम स्तरावर आहे त्याचप्रमाणे शिवसेनेसोबतही दोन आमच्या चर्चेच्या फेरी झाल्या आणि सकारात्मकतेना पुढे जातो आहे आणि कन्फर्म नाही जागेचा प्रस्ताव म्हटल्यापेक्षा आम्ही जागा सांगू शकत नाही कारण शेवटी जागा कमी जास्त होतील चर्चेमध्ये आणि चर्चा करत असताना जिथं जो कॅन्डिडेट निवडून येण्याची शक्यता जास्त आहे त्याच्यावर आमच्या चर्चा चालू आहे त्यामुळे ज्या पक्षाचा जो कॅन्डिडेट तिथं निवडून येऊ शकतो निवडून येणे हा मी क्रायटेरिया ठेवलेला आहे आणि निश्चितपणे जागांची प्रस्ताव त्यांनी प्रस्ताव, प्रस्ताव दिलेला आहे त्यावर आता भारतीय जनता पार्टी चर्चा होईल सोबत चर्चा होईल आणि मग त्यामध्ये मसली कोणत्या सीट कोणी लढवायच्या त्यांच्यासोबत पुन्हा चर्चा केली किती जागा शिवसेनेने दिलेल्या असं कन्फर्म नाही काही प्रभागवाईज त्यांनी मागितलं आम्ही अजून टोटल केली नाही परंतु प्रभागवाईज त्यांनी मागितलं तर आमची चर्चा करणार नाही काही जागांवर न जाता आम्ही प्रभागवाईज चर्चा केली जेवढे एकवीस प्रभाग आहेत त्याप्रमाणे आमची चर्चा झाली कुणाचे आता किती आहेत त्या ठिकाणी काय बदल होऊ शकतो ते त्यातले एच किती होऊ शकतात ही प्राथमिक चर्चा झाली त्यांच्याकडून आम्हाला एक सांगण्यात आले की आम्ही जसा प्रभागवाईज अभ्यास केला आहे तसा आमचा थोडा अपरा आहे आणि मग हा सगळा अभ्यास झाला तर उद्यापर्यंत आपण बसू ही एवढ्या पुढची चर्चा जागांचा हे दिल्याच माहिती सूत्रांनी दिलेलं आहे पस्तीस जागांचा प्रस्ताव आमच्या जा कुणाला गेलेला आहे तुम्हाला फोळा करून मिळतो तरी सांगा आणखी आमच्यावर कोणी बसलेलं आहे तर आमच्या कोणी गुप्तहेर आहेत कळून येत तर खरं पण तर एकूणच जागांचा आहे माहिती आहे आम्हाला पस्तीस जागा पण लपून कशाला ठेवेत लपून ठेवण्यासारखी वस्तू आज दोघ्या बाहेर येणार आहे चर्चा करताना आज फक्त दोघांनी प्रस्ताव तयार करायला अगोदर ठरलेला आज प्रस्तावावर पहिल्यांदा आम्ही दिलेला प्रस्तावावर शिक्षण त्यामध्ये त्यांना असं वाटलं की इथं आपल्याला पण आपला प्रस्तावामध्ये देवाणघेवाने कुठे वाव आहे हे आम्हाला बघू द्यात आणि बघू द्या परत तरी शिकवण किती जागेवर तुम्ही समाधानी असताना सगळ्या मिळाला तर जास्त समाधान वाटेल त्यातलं पण कमीत कमी पन्नास मिळाला तर आणि आनंद वाटेल असं पन्नासच्या सांगतो आम्हाला खाली राहतात <laughs>